नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बच्चू कडू यांचा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा. माजी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी सह्याद्रीत अतिथी सद्गृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. दिव्यांगाच्या वारंवार तक्रारी केल्या, मात्र त्यांचं मानधन वेळेत मिळत नाही. बाहेर राज्यात दिव्यांगांना मिळणाऱ्या मानधनाच्या तुलनेत महाराष्ट्रात मिळणारं मानधन फारच कमी आहे. अनेक मागण्या पूर्ण होत नाहीत, असा आरोपही यावेळी बच्चू कडू यांनी केला आहे. बाहेरच्या राज्यात दिव्यांगांना जे मानधन मिळतं त्या तुलनेत महाराष्ट्रात जे मानधन मिळतं ते फारच थोडं आहे आणि ते पण वेळेवर मिळत नाही. आम्ही दिव्यांगासोबत बेईमानी करू शकत नाही. त्यांची भरती देखील होत नाही आहे. त्यामुळे मी राजीनामा दिला आहे. पदापेक्षा काम महत्त्वाचे असते. आम्ही काम करू. मी माझा राजीनामा दिला आहे. आमचं प्रेम हे सामान्य लोकांवर आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर आमचं प्रेम आहे. उद्या याच मुद्द्यावरून आंदोलनाची वेळ येऊ शकते. आंदोलन करावं लागेल म्हणून माझी नैतिक जबाबदारी म्हणून मी राजीनामा दिला. नवीन नियुक्ती लवकर व्हावी अशी आमची इच्छा आहे. सरकार याबाबतचा निर्णय घेईल, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.
नाही, मला वाटतंय बाहेरच्या राज्यातलं भेटणारं मानधन दिव्यांगांना आणि इथं फार कमी आहे. आ, बऱ्याच पदभरती झाली नाही, सहा सहा महिने पगार भेटत नाही, मानधन भेटत नाही. म्हणजे अं, लाडकी बहीणला दिलं चांगलंच आहे, पण त्यांना दोन महिने अगोदरचं भेटतं आणि दिव्यांगांना सहा महिने भेटत नाही. या सगळ्या याच्यावर उद्या आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ती वेळ आली तर मग आपली नैतिक जबाबदारी आहे आणि दिव्यांगासोबत आम्ही बेमानी करू शकत नाही. म्हणून आज आपण राजीनामा दिला आणि असलेली सुरक्षासुद्धा काढावी असं पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबाला, उद्या फडणवीस साहेबाला देऊ.